हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आता सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आहे ना आम्ही चाललो आहे कंपनीमध्ये पूजा करण्यासाठी. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. इकडे या, इकडे या तुम्ही. घटने हलवलं,
हलवला सकाळी मी. बस का?
मस्त झाले ना ह्या वेळेसचे.
हम्म. असं झालं टाकलं पाहिजे, मी टाकलं असंच व्हायचं. काय काय ते मामा काय करता?
हा जायचंय, हा जायचंय.
हम्म, बाय कर. कर बाय. हम्म. तिकडे बघ, तिकडे दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ.
तर आता आहे ना घरी थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले आणि त्याच्यानंतर मग आम्ही चाललो होतो कंपनीमध्ये. तर कंपनीमध्ये जाऊन आम्हाला मशीनची पूजा वगैरे करायची आहे. तर त्याच्यामुळे आता आम्ही सर्वच चाललो आहे. घरात सगळेच कामं करायचे बाकी आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर वरण भात भजे करायचे मला. तर काम सोडून दिलं, म्हटलं आधी पूजा वगैरे करून घेऊ, त्याच्यानंतर स्वयंपाक आणि सर्व घरातलं काम आवरून घेऊ. आणि मग चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही.
नाही, तुम्ही तर म्हणे त्याचं नाव ठेवलंय, खोटं बोलायचं नाही.
पाय ना जागीच उभा राहा.
अच्छा, आता बाबू
<laughs> नावच लय त्याला, कुंकू लागला असेल.
तो एक नाव त्याला पाच सहा, मग आम्ही काय समजायचं त्याला?
आपण बोलले का छोटा मालिक?
अरे चपला पण मारतात का त्याच्या?
तर आता आहे ना कंपनीत आल्यावर मी पहिल्यांदा रांगोळीच काढून घेते. तर मोठी काढते, पण मग पुढे खूपच ओलं होतं, त्याच्यामुळे मग छोटीच काढली मी. फक्त साईड साईडनी डिझाईन काढून घेतली. आणि त्याच्यानंतर मला मशीनच्या समोर पण रांगोळी काढायची राहते. तर मी आहे ना ह्या वर्षी रिधी सिद्धीलाच बसवलं होतं रांगोळी काढायला. तर म्हटलं चला थोडीशी मदत होईल, तर पटपट अशी छोटीशीच रांगोळी काढून घेतली. कारण नंतर कसं मग म मशीनवरती पण स्वस्तिक वगैरे काढायची राहती. तर सर्वच पटपट आवरायचं आहे म्हटलं. कंपनीतलं आवरायचं, परत घरी तरी मी रांगोळी वगैरे काढून घेतली होती, पण माझं ते व्हिडिओ बनवायचंच लक्षात राहिलं नाही. तर आता आहे ना मशीनच्या साईडनी पण रांगोळी काढून घेते. मिस्टरांनी आता आदल्या दिवशी सर्व शॉप धुवून टाकलेलं आहे आणि सर्व स्वच्छता करून ठेवली होती.
कुठे आली तू? तू कुठे आली? मोठी तरी काढायची.
चाल चाल, ते नको, ते पार्ट आहे ते. अय चल बाबू. हे बाय दीदी पाय काय करते दीदी रांगोळी.
काढून ठेव, स्वस्ती काढून थोडी.
हा हा काढते ना. कशात काल होते? एखाद द्रोण असेल तर द्या. आता याचं काम आहे. पिलू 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 कुठं निघाला? अय अय अय, त्याला पाय ना काय सापडलंय. दगड. दगड कशाला? आता आहे ना रांगोळी पण झाली आणि मशीन स्वस्तिक पण काढून झाली आणि हार वगैरे पण सर्व बांधून दिले मशीनला. त्याच्यानंतर मग आरती पण करायची होती, तर आरती पण करून घेतली, पण व्हिडिओ काढायलाच काही म्हणजे कोणीच तयार नव्हतं. तर रिधी दिलं तर कसं तरी कन्व्हिन्स करावं लागतं का फो शूटिंग काढ, पण त्यांना आवडतच नाही. कसं तरी मग प्रयत्न करून करून म्हटलं काढ बाई थोडीशी, तर काढत्या त्या. तर बघू शकता आता सर्व मशीनची पूजा वगैरे करून घेतली आणि प्रत्येक मशीनवरती एक एक नारळ ठेवलेलं आहे आणि नंतर मग ते नारळ आहे ना आरती वगैरे झाली का त्याच्यानंतर मग फोडते. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा आणि सपोर्ट पण करा. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही.
छोड़ रे उसको नीचे छोड़, छोड़ छोड़ना नीचे छोड़ना.
हां
गणपती बाप्पा.
मोरया
सप्तशृंगी माते की.
जय.
<laughs>
हाँ.
आपल्याकडे सगळे संध्या.
नुसती घाई, नुसती घाई.
क्या बोलेंगे ज्यादा है ना? हाँ, ज्यादा ही लाए हमारे के लिए सबसे लाए.
ते थांब ना, घेऊ ना, थांब ना, प्याडा नाही त्याच्यात.
अभी है हाँ?
हॅपी दसरा सगळ्यांना, तुमच्या फॅमिलीला बी.
ए अब्दुल आएगा तो उसको दे देना है, इधर रखा है.
अब्दुल.
बाबू ते पाय कसं झालंय माझं इथं मंगळसूत्र कुठं तर काय. ए बाबू, दीदी दमली दमली दीदी. अजून मला घरी जाऊन स्वयंपाक, कपडे करायचे. तर आता आहे ना स्वीटच्या दुकानात थांबलो आहे, कारण खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं आहे ना नाश्त्यासाठी घ्यावा. तर रिधी सिद्धीचे पप्पा गेले होते स्वीटच्या दुकानात आणि सिद्धी पण गेली आहे सांगायला, तिला वडापाव खायचा होता आणि मला पाववडे खायचे होते.
खातो तो बाबू.
घट बसाव द्या ना.
बसलं ना.
दोन नारळ खराब निघाले बरं का. पाय पडून घे गं. आता आहे ना कंपनीतून घरी आलो. घरी आल्यानंतर चेंज केले होते कपडे वगैरे आणि परत साडी नेसली. संध्याकाळी गाड्यांची पूजा करायची होती म्हणून. तर आता आहे ना मग गाड्यांची पूजा वगैरे करून घेतली. घरी आल्यावर भरपूर कामं होते, ते आवरून घेतले आणि फक्त मीच कपडे बदलले. तर मुलांनी तर कंटाळाच केला होता आणि रिधी सिद्धीच्या पप्पांनी पण परत काही कपडे परत चेंज केले नाही आणि पिलूला पण काही कपडे चेंज केले नाही. तर मीच फक्त तयार झाले होते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching.